संत नामदेवांना पंढरीच्या पांडुरंगानं सत्तावीस वेळा दर्शन दिलं प्रत्यक्षात. फार मोठा भक्तीचा अधिकार. तर बांधवांनो, संत नामदेवांनी एकदा chandrabhaga मध्ये उडी मारली, म्हणजे पोहण्यासाठी गेले आणि त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडी मारली आणि बुडी मारल्यानंतर ओंजळभर दगडी बाहेर काढले. तर बांधवांनो, या दगडाला संत नामदेवांचा स्पर्श झाला आणि या दगडाचा परीस तयार झाला. परीस म्हणजे बांधवांनो, लोखंडाला जरी त्याचा स्पर्श झाला तर सोनं तयार होतं. एवढी संतांची ताकद. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की पंढरपूरमध्येच परिसा भागवत नावाचा एक पांडुरंगाचा भक्त होता. या दोघांच्या मधला संवाद आहे आणि त्यावेळेला या संत भागवतानं संत नामदेवांच्यावरती संशय घेतला होता की तू माझा परीस चोरला. काय आहे अशी रहस्यमय कथा, काय आहे तो प्रसंग, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, जो खरा संत असतो, जो खरा भक्त असतो भगवंताचा, त्याचं अंतिम ध्येय असतं की जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाहेर पडायचं आणि मोक्ष प्राप्तीसाठी भगवंताच्या पायाशी एकरूप व्हायचं, हे खऱ्या संताचं ध्येय असतं. त्याला संसारामध्ये काही रस नसतो, गोडी नसती, भौतिक सुखामध्ये गोडी नसती. तर बांधवांनो, पंढरपूरमध्ये परिसा भागवत नावाचा एक भक्त राहत होता पांडुरंगाचा, की ज्याची अफाट भक्ती होती पांडुरंगावरती, अफाट भक्ती. परंतु घरी गरिबी संसारात, संध्याकाळी गेलं तर त्याच्या घरी खायला नसायचं, म्हणजे गरीब परिस्थिती होती. असाच एक दिवस पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आला आणि त्यावेळी रुक्मिणी मातेला फार वाईट वाटलं या भक्ताविषयी, की एवढी भक्ती आपली करतोय आणि ह्याची गरिबी एवढी. आणि त्यावेळी बांधवांनो, अखंड या विश्वाची ज्यांना मालकीन म्हटलं जातं, धनाची मालकीन, त्या रुक्मिणी मातेनं या परिसा भागवताला एक परीस दिला. जा तू घरी जा आणि या परिसापासून सोनं तुला काय जे पाहिजेल ती घे धन. अगदी आनंदात परिसा भागवत हा आपल्या घरी धावत धावत आला. आपल्या पत्नीला सांगितलं, कमळाजी नावाची पत्नी होती कमळाबाई, की हा परीस आहे, हा रुक्मिणी मातेने मला दिलाय, आता आपल्या संसारात काही कमी नाही. लोखंडाला लावलं की सोनं तयार होते. परिसा भागवताच्या पत्नीनं घरात जे लोखंड पडलं होतं त्याला हा परीस लावला, पटकन सोनं तयार झालं आणि ते सोनं बाहेर नेऊन विकलं बाजारात सोनाराकडं, भरपूर पैसे मिळालं आणि त्या पैशापासून घरात लागणारे सगळ्या वस्तू तिने आणल्या. धान्य नव्हतं, पोरांना कपडे, जे काय लागणारं सगळं आणलं आणि सुंदर असं घर त्यांचं आनंदात चालायला लागलं. सुखी झाला संसार. परंतु बांधवांनो, हे कुटुंब असं होतं की बाहेर दाखवत नव्हतं की आम्ही श्रीमंत आहोत, आमच्याकडे परिस आहे, असं काही कळून देत नव्हते बघा कुणाला. दोघंही नवरा बायको बाहेर गरीब राहायचे, दिवसामागून दिवस चालले होते. आणि असंच बांधवांनो, एके दिवशी ही कमळाबाई जी आहे परिसा भागवताची पत्नी, नदीवरती पाणी आणायसाठी गेली आणि त्याच ठिकाणी बांधवांनो संत नामदेवांची पत्नी राजई ही सुद्धा पाणी आणाय त्या सगळ्या नदीवरती आलती. आणि नदीवर गेल्यानंतर आपण पाहतोच बाया बायांच्या ह्या गप्पा चालू झाल्या आणि त्या ठिकाणी संत नामदेवांच्या पत्नीने म्हणजे राजईने सांगितलं की अहो आमचे मालक नामदेव महाराज काही काम करत नाहीत, दिवसभर पांडुरंगाची भक्ती करत राहतात, कुठल्याही धंद्यामध्ये लक्ष नाही, काही काम नाही, माझ्या घरात संसाराची फार ओढताण होते हो, घरात मुलांना कपडे नाहीत, म्हणजे धान्य नाही, पैसा नाही, फार गरिबी चालली आमची, ओढा ताण करून हा संसाराचा दिवस दररोजचा चाललाय. असं सांगितल्याबरोबर ही कमळाबाई जी होती परिसा भागवतची पत्नी, हिला वाईट वाटलं. तिची मैत्रीण होती आई नामदेवांची पत्नी. तिने सांगितले की माझ्याकडे परिस आहे, तू घरी घेऊन जा, लोखंडाला लावला की सोनं तयार होतंय, तुला लागल तेवढं सोनं घे आणि परत हा परिस आणून मला घरी दे. हा कमळाईने हा परिस राजाईला दिला. राजाई घरी घेऊन गेली. घरात लोखंड होतं पडलेलं, पटकन हा परिस लोखंडाला लावला आणि त्या ठिकाणी सोनं तयार केलं आणि ते सोनं मारवड्याकडे नेऊन विकलं. भरपूर पैसे मिळालं आणि त्या पैशापासून घरात भरपूर असं सामान आणलं, कपडे आणले, धान्य आणलं, घरात लागणाऱ्या खायला वस्तू पोरांना सगळ्या आणल्या. अहो दिवसभर कंटाळून नामदेव महाराज आले, म्हणजे देवाची सेवा करत दिवसभर फिरत होते इकडे तिकडे. घरी आले आणि घरात आल्यानंतर पाहिलं घर तर मोकळं होतं, पण आपलं घर सामानानं गच्च भरलं, हे कसं काय, पैसा आला कुठून? आपल्या पत्नीला विचारलं, पण पत्नी काय खरं सांगा ना. त्यावेळी नामदेवांनी सांगितलं की तू जोपर्यंत सांगत नाही की सामान आलंय कुठून घरातलं हे, तोपर्यंत मी जेवण करणार नाही. आणि नामदेव महाराज रसून बसले घरात. त्यावेळेला पत्नीचं सुद्धा प्रेम होतं पतीवरती बांधवांनो. त्यावेळी राजाईने सांगितलं की माझ्या मैत्रिणीनं परीस मला दिलाय, कांबळाईनं. सांगितल्यानंतर नामदेव महाराजांना फार राग आला, कारण बांधवांनो जे खरे संत असतात त्यांचं भौतिक सुखाकडं म्हणजे घरात संसाराकडे लक्ष नसतं बघा. कुठे तो परीस? नामदेवांनी विचारला आणि तो परीस घेतला. नामदेव महाराजांनी परीस घेऊन तो chandrabhaga नदीवरती गेले आणि chandrabhaga नदीच्या डोहामध्ये तो परीस टाकून दिला. घरी आले निघून. आणि इकडे जी कमळाबाई होती परिसा भागवतची पत्नी, तिला वाटलं की राजही परीस घरी घेऊन कशी येईना. त्यावेळेला परिसा भागवत घरी आला आणि पत्नीला विचारू लागला की परीस कुठे? मग सगळी घटना सांगितली की हा परीस माझ्या मैत्रिणीला दिला नामदेवांच्या घरी. त्यानं पटकन सांगितलं आपल्या पत्नीला कमळाईला की तू जा घरी नामदेवांच्या आणि हा परीस परत घेऊन ये. त्या ठिकाणी कमळाबाई बघा पळत गेली राजाईच्या घरी, नामदेवांच्या घरी गेली की माझा परीस दे. त्यावेळेला राजाईने सांगितले की परीस दिला नामदेवानी फेकून चंद्रभागेत. अहो तिथंच दोघी रडायला लागले. आता घरी जाऊन सांगायचं काय कमळाईनं? घरी कमळाई रडत रडत पळत आली घरी आणि सगळा प्रकार आपल्या पतीला परिसा भागवताला सांगितला. अहो परिसा भागवत रागवला, पळत गेला चंद्रभागेच्या काठावरती. नामदेव महाराज त्या ठिकाणी होते. सगळ्या लोकांना सांगे ओरडून सांगू लागला तो की माझा परीस नामदेवानेच घेतलाय आणि दडवून ठेवलाय. त्याच ठिकाणी बांधवांनो संत नामदेवांनी चंद्रभागेच्या डोहामध्ये उडी मारली. ज्या ठिकाणी परीस टाकला त्या ठिकाणी खोल अशी बुडी घेतली आणि ओंजळभर खडं पाण्यातून बाहेर काढलं. परिसा भागवताला सांगितलं की घे तुझा परीस आता आसन.
त्याचवेळी बांधवांनो, जे वंझळभर जे खडं होतं त्या खड्याला परिसा भागवतांनी ज्या वेळेला हात लावला, बघितलं त्यात काय, तर परिसा भागवताला हे वंजळभर खडे आहेत ना सगळे परीस दिसले त्या ठिकाणी. सगळे त्या दगडाचे परीस झाले. संत नामदेवांचा हात लागला आणि दगडाचा परे परीस झाला बांधवांनो त्या ठिकाणी. परिसा भागवत आश्चर्यचकित झाला आणि त्याला ओळखून कळालं की संतांची भक्ती ही फार मोठी आहे, पैशापेक्षा भक्ती मोठी आहे. परिसा भागवत हा संत नामदेवांच्या पायाशी नतमस्तक झाला बघा. आणि त्या दिवसापासून तो संत नामदेवांच्या बरोबर फिरू लागला कीर्तनाला. फार मोठी त्यानं सुद्धा भगवंताची भक्ती परत एक निष्ठेनं केली. तर बांधवांना, याच्यातून आपल्याला एकच घ्यायचंय की जे खरे संत असतात, भगवंताची भक्ती करतात, त्यांचं असं भौतिक सुखाकडं लक्ष नसतं. तर त्यांचं एकच लक्ष असतं की जन्ममरणाच्या फेऱ्यातून सुटायचं आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, म्हणजे भगवंताच्या पायाशी एकरूप व्हायचं. तर बांधवांना, आपण आपल्या जीवनामध्ये धन, संपत्ती, बंगला, गाडी, जमीन कितीही जरी आपण कमवलं तरी आपण जाताना यातलं काहीच घेऊ शकत नाही बघा. म्हणजे घेऊन काहीही जाऊ शकत नाही, अधिकारच नाही तो. फक्त जाताना एकच घेऊन जाऊ शकतो आपण की भगवंताची भक्ती. आपल्या आयुष्यामध्ये आपण केलेली भगवंताची सेवा, पुण्य हेच फक्त जाताना घेऊन जाऊ शकतो बघा. कितीही मोठा माणूस असू द्या या पृथ्वीतलावरती, पण कुणीही इथून काहीही घेऊन गेलं नाही. फक्त भक्ती, भगवंताची सेवा, तुम्ही काय चांगलं काम केलं हेच घेऊन गेले बघा. सुंदर अशी कथा या दोन्ही संतांची आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एकदा आपण नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा नवनवीन गोष्टी आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील संतांची माहिती. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून ही गोष्ट ऐकताय आपण त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर. जय हिंद, जय भारत.